सध्याची युवा पिढी सोशल मीडियाच्या आहारी मोठ्या प्रमाणावर गेली आहे. त्यांना सावरण्यासाठी Kolhapur आतील सावली सोशल सर्कलनं हॅपी स्ट्रीट उपक्रम सुरू केलाय. दर रविवारी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणच्या रस्त्यावर हा उपक्रम सुरू राहणार असून आज पहिला उपक्रम नवीन वाशीनाका इथं पार पडला. यामध्ये तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहिला. किशोर देशपांडे संचलित सावली केअर सेंटरच्या वतीनं दर रविवारी हॅपी स्ट्रीट हा उपक्रम साजरा होणार आहे. आज पहिल्या रविवारी नवीन वाशीनाका इथं हा उपक्रम झाला. सकाळी सहा वाजल्यापासूनच या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तरुणाईनं गर्दी केली होती. उपक्रमाचं उद्घाटन पाने नसलेल्या झाडाला रंगीत अंगठे उमटवून पानं रेखाटण्याच्या अनोख्या पद्धतीनं झालं. यानंतर सहभागी युवक युवतींनी काळाच्या ओघात पडद्याआड गेलेले खेळ, कुंभारकला, नृत्य यासह विविध कलांचं सादरीकरण केलं. अय्यंगिरी नंदिनी हिनं सादर केलेल्या जय हनुमान ज्ञानगुण सागर या गीत नृत्यानं उपस्थितांची मनं जिंकली, तर फनी गेम्सनं सर्वांचंच मनोरंजन झालं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी कुणाल सरावणे, सौरभ शेवाळे, आमिर सय्यद, अर्जुन गौतम, केतन वाघ, ऋषिकेश देशपांडे यांनी परिश्रम घेतले. यापुढील उपक्रम अठ्ठावीस जानेवारी रोजी क्रशर चौक ते देवकर पानन पेट्रोल पंप या रस्त्यावर होणार आहे.